जय सियाराम. मी कल्याणी पाटील आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते थेट वसुंधरा पायीदिंडी 2025 मधून, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाचे उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक या ठिकाणाहून दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी. आणि आज दिनांक 9 ऑक्टोबर 2025 म्हणजे आज या वसुंधरा पायीदिंडीचा तब्बल 11वा दिवस. जागा हो मानवा, ठेपली येऊन वेळ, क्रूर होऊन येतोय आपुला काळ, असे ठणकावून सांगणारे थोर धर्मधुरंधर म्हणजेच जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी, दक्षिणपीठ नाणीजधाम. त्यांच्याच प्रेरणेने असलेली ही वसुंधरा पायीदिंडी आपण या ठिकाणी पाहत आहोत. वृक्षारोपणासाठी, या निसर्गाच्या संवर्धनासाठी सर्वजण एकत्रितरित्या येऊन सामाजिक ऐक्याचा आदर्श प्रस्थापित करणारी ही वसुंधरा पायीदिंडी. आणि आपण आता पाहत आहोत आजचे पहिले सत्र. आजची मंगलमय प्रभात. वृक्षांवरून दवबिंदू हळूहळू खाली ओघळतायत. निसर्गाचे हे शांत रूप आणि पक्ष्यांचा मधुर किलबिलाट जणू या दिंडीच्या पुढील वाटचालीस प्रतिसाद देत आहेत. याच भक्तिमय आणि नैसर्गिक वातावरणात जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या मंगलमय काकड आरतीने दिवसाची सुरुवात झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्यानंतर वेदसंपन्न पुरोहितांनी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते विधिवत पूजन केले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
त्यानंतर पुणे जिल्हा सेवा समिती तसेच इतर भाविक भक्तगणांच्या उपस्थितीत पूज्यपाद रामानंदाचार्यजींची धुपारती उत्साहात संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
यात्रिकींचा चहापान झाला. यात्रिकींच्या हाती बहुरंगी झेंडे, पताका, टाळ, मृदुंग अशी ही विविधतेने नटलेली वसुंधरा पायीदिंडी पुन्हा एकदा सज्ज झाली प्रस्थान करण्यासाठी. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुगंधित सुमनांनी आच्छादलेल्या मनमोहक अशा रथात विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायी दिंडीने नियोजित मार्गावर अतिशय थाटात प्रस्थान केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
प्रेक्षक हो, या पायीदिंडीप्रमाणेच अनेक भक्तगण नर्मदा परिक्रमा देखील करतात हे आपण सर्वजण जाणतो. हिंदू धर्मात नर्मदा परिक्रमेला पंचमहायात्रांपैकी एक मानले जाते. परिक्रमा करताना तेथील भाविकांना अन्न पाण्याची समस्या जाणवू नये म्हणून रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींनी मा नर्मदा ही अभिनव योजना सुरू केली आहे. या योजनेतून नर्मदा नदीच्या अनेक ठिकाणी अन्नछत्र चालवली जातात, जिथे परिक्रमावासियांना मोफत भोजन व पाणी दिले जाते. या सेवेत रामानंद संप्रदायातील अनेक भक्तगणही सक्रिय सहभागी होतात. जरी आपण प्रत्यक्ष परिक्रमा करत नसलो तरी देखील या अन्नदानाच्या माध्यमातून आपल्याला परिक्रमेचे पुण्य मिळते आणि घर बसल्यास मा नर्मदेची सेवा साधली जाते. ही योजना केवळ अन्नदान नाही बरं का, तर उदात्त सेवेचा आणि माणुसकीचा वसा आहे. या वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून आपणही याच सेवेचा आणि समर्पणाचा संदेश देत आहोत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
आता वेळ आहे ती दिंडीच्या सकाळच्या अल्पोपहाराची. संगमवाडी पार्किंग, येरवडा, पुणे या ठिकाणी दिंडीसाठी तसेच इतर भाविकांसाठी देखील सकाळच्या अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्यांनी हे अन्नदान केले ते भाग्यवंत अन्नदाते आहेत संजीव सीताराम उतेकर. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
प्रेक्षक हो, ही वसुंधरा पायीदिंडी आपल्याला एक कठोर सत्य दर्शवते. आज आपण या निसर्गाकडे दुर्लक्ष केले आणि त्याचे गंभीर परिणाम आपण सर्वजण भोगत आहोत. कधीही पडणारा अवकाळी पाऊस तर कधी रखरखत्या उन्हाने तापणारी ही धरती, निसर्गाचा हा कोप, ही पृथ्वी आपण आपली माता मानतो. या जननीची रक्षा करणे हेच आपले प्रत्येक सुपुत्राचे परम कर्तव्य आहे, हे आपण जाणून घ्यायला हवं. या दिंडीतून आपण हाच संदेश घेत आहोत की प्रत्येक झाडात आणि पाण्याच्या प्रत्येक थेंबात या जीवसृष्टीचे भविष्य दडलेले आहे. जात धर्म पंथाचे सर्व भेद विसरून आपण सर्वांनी एकत्रितरित्या या पर्यावरण संवर्धनाच्या महायज्ञात आपले योगदान देणे ही काळाची गरज आहे. चला तर मग आपण देखील सारे मिळून आज हा सामूहिक संकल्प करूया, या निसर्गाचे संवर्धन करूया. मी माझ्या परिसरात किमान एक तरी झाड लावीन आणि त्याचे पालन पोषण करीन असा संकल्प करूया. या भूमीचे रक्षण करूया.
निजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
आपण पाहत आहात पुण्याचे श्रद्धास्थान, अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरासमोर या दिंडीचे आगमन झाले. पुण्याच्या या ऐतिहासिक व सांस्कृतिक परंपरेच्या साक्षीने जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे वेदसंपन्न पुरोहितांनी मंदिराच्या या प्रांगणात विधिवत पूजन केले.
निजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली.
या दिंडीच्या स्वागतासाठी संपूर्ण परिसर उत्साहाने आणि भक्तिभावाने नटलेला दिसतोय. मुख्य प्रवेशद्वारापासून ते थेट प्रशस्त मंचकापर्यंत विविध रंगी रांगोळ्यांची सुरेख अशी मालिका रेखाटलेली आहे. या कलाकृतीत विशेषत्वाने वसुंधरेची रांगोळी रेखाटून या दिंडीच्या उद्देशाला अधिक महत्त्व दिले गेले आहे.
जय जय योगिया.
समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर maharaj आणि संत शिरोमणी गजानन maharaj यांची प्रतिकृती असलेली सुंदर सजावट सर्वांचे आकर्षण ठरते.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
अलौकिक सोहळ्यासारखे भासते आहे. रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुशोभित प्रशस्त अशा मंचकावर विराजमान करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने माध्यान्ह पूजन संपन्न केले.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या भक्तिमय सोहळ्यासोबतच आलेल्या हजारो भाविकांसाठी समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर प्रसादालय या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे, जिथे सर्वांना अतिशय आदराने महाप्रसादाची सेवा दिली जाते. ज्यांनी हे अन्नदान केले ते भाग्यवंत अन्नदाते आहेत सुनीता सदाशिव पाटील. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
तर अशा प्रकारे आपण पाहिले आजचे पहिले सत्र. आता याच ठिकाणी दिंडीची अल्पविश्रांती असेल आणि या दिंडीचा असाच सुंदर पुढील प्रवास पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटणार आहोत दुपारनंतरच्या म्हणजेच दुसऱ्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.